बातमी आहे पुण्यातील Porsche अपघात प्रकरणी. या प्रकरणी आरोपी न्यायालयात हजर झालेले आहेत आणि न्यायालयाची आता चौकशी होणार आहे. न्यायालयामध्ये हे सर्व आरोपी हजर झालेले आहेत आणि आरोपींची आता चौकशी होणार आहे. न्यायालयात ही चौकशी होणार आहे. Porsche प्रकरणासंदर्भात सुनावणी सुरू झाली आहे. पोलीस आयुक्तालयाकडून आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलंय. Porsche अपघात प्रकरणी आता हा संपूर्ण प्रकरण हे न्यायालयात गेलेलं आहे आणि पोलीस आयुक्तालयातून आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं आहे. दरम्यान Porsche प्रकरणासंदर्भात आता सुनावणी सुद्धा सुरू झाली आहे. दृश्य आपण पाहतोय, कल्याणीनगर अपघात प्रकरणी आतापर्यंत सहा आरोपी अटकेत आहेत आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं गेलंय. न्यायालयात या प्रकरणी आता सुनावणी सुरू आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणी आतापर्यंत सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि पोलीस आयुक्तालयाकडून आता या आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलंय. न्यायालयात चौकशी सुरू झाली आहे. Porsche प्रकरणासंदर्भात सुनावणी सुरू झालेली आहे. पोलीस आयुक्तालयाकडून या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं आहे. पुण्यामध्ये कल्याणीनगर परिसरात अपघात झाला होता आणि या वेळेस दोन जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलेलं आहे, सुनावणीला सुरुवात झाली आहे, अपडेटची माहिती या संदर्भातील.
जगदीश, खरं तर सहा आरोपींना जे आहे ते आता सध्या कोर्टामध्ये हजर केलेलं आहे आणि वरच्या पोंक्षे मॅडम यांच्या कोर्टामध्ये जे आहे ते सुनावणीला सुरुवात झालेली आहे. नेमकं पाहण्याचा मुद्दा हाच राहणार आहे की या सगळ्या आरोपींना पोलीस कोठडी होणार की न्यायालयीन कोठडी होणार. खरं तर विशाल जो आरोपीचा अल्पवयीन आरोपीचा वडील आहे त्यांना जी आहे ती पोलीस कोठडी मिळण्यासाठी पोलिसांनी सध्या दोनशे एक आणि चारशे वीस ही कलम जी आहे ती अधिक अधिकची ऍड केलेली आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या आधारे जे आहे ते पोलिसांनी त्यांची रिमांड जी आहे ती मागितलेली आहे. सध्या जी माहिती मिळते त्यानुसार सात दिवसांची पोलीस कोठडी सध्या पोलिसांनी मागितलेली आहे. कोर्ट किती कोठडी देणार आहे, कोर्ट किती पोलीस कोठडीमध्ये वाढ करणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. चारशे दोन यासाठी की Porsche नावाची जी कार होती ती कार अनधिकृत होती, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं जे रजिस्ट्रेशन झालेलं नव्हतं, त्या गाडीला नंबर देखील नव्हता, तरी देखील ती कार जी आहे ती त्यांनी वापरलेली होती. त्यामुळे एकंदर आरटीओचा आणि शासनाची फसवणूक त्यांनी केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. तर दोनशे एक हे कलम वाढवलेले आहे, त्यासाठी त्यांनी पुरावे नष्ट केलेले आहेत.
जी
कारण का ज्यावेळेस अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आलेली होती, अल्पवयीन आरोपी गाडी चालवत होता, त्यावेळेस अल्पवयीन आरोपी हा गाडी चालवतच नव्हता, ड्रायव्हर गाडी चालवत होता. अशा प्रकारचा बनाव जो आहे तो या विशाल अगरवाल यांनी जो आहे तो आखलेला होता आणि याच बनावाच्या विरोधात सध्या जे आहे ते पोलिसांनी दोनशे एक हे कलम जे आहे ते ऍड केलेलं आहे.
ठीक आहे,
त्यामुळे नेमकं आता वरच्या कोर्टामध्ये जी सुनावणी सुरू आहे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये, त्या कोर्टामध्ये नेमकं काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांच्या आतमध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे.
जी
त्याकडे आपलं लक्ष आहे आणि वेळोवेळी आपण प्रेक्षकांना याबाबतची माहिती जी आहे ती जगदीश देणार आहोत.
ठीक आहे रोहन, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. तर या Porsche अपघात प्रकरणी दोन कलम वाढवलेले आहेत, चारशे वीस आणि दोनशे एक हे दोन कलम या प्रकरणी वाढवलेले आहेत. त्यामुळे अगरवाल कुटुंबियांची आणखीनच अडचण होणार आहे, अडचणीत त्यांच्या वाढ होणार आहे. तर कलम चारशे वीस हा लागू केला गेला आहे, त्यामुळे आता अगरवाल कुटुंबियांची अडचण वाढणार आहे. कलमात वाढ केल्याने त्या आधारे पोलीस कोठडीत वाढ सुद्धा मागितली जाणार आहे. पुन्हा एकदा जाऊया रोहनकडे. रोहन, कलम वाढवलेले आहेत, कलम चारशे वीस लागू केलाय, त्यामुळं अगरवाल कुटुंबियांची अडचण आणखी वाढण्याची शक्यता आहे.
नक्कीच जगदीश, या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला एक पाहायला मिळतंय की विशाल अगरवाल आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांनी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलिसांना जे आहे ते सोडायचं नाहीये, त्यांच्याकडून अधिकचा तपास जो आहे तो करायचा आहे. त्यामुळे पोलीस कोठडी जी आहे या सगळ्यांची त्यांना घ्यायची आहे. त्यामुळेच चारशे दोन आणि दोनशे एकचा जो आहे तो वाढ करण्याचा निर्णय Pune पोलिसांनी घेतलेला आहे. त्यामुळे ती कलमं जी आहेत ती Pune पोलिसांनी सध्या वाढवलेली पाहायला मिळत आहेत. वाहतूक जी त्या वाहनाने केलेली होती, त्या वाहनाने अपघात केलेला होता, ती Porsche कार अनधिकृत आहे आणि त्या अनधिकृत कारमधून हा अपघात झालेला आहे.
जी
त्यामुळे शासनाची फसवणूक केल्याचा जो आहे तो गुन्हा चारशे दोनच्या माध्यमातून Pune पोलिसांनी दर्ज केलेला आपल्याला सध्या पाहायला मिळतोय.
ठीक आहे,
तर दोनशे एकच्या माध्यमातून त्यांनी कशा रीतीने जी आहे ती फसवणूक केलेली आहे, ड्रायव्हरचा बनाव रचलेला आहे, ड्रायव्हर गाडी चालवत होता याबाबतचा बनाव रचलेला आहे, त्याबद्दलची ही कलम जी आहे ती Pune पोलिसांनी सध्या कोर्टासमोर मांडलेली पाहायला मिळत आहे. रिमांड रिपोर्ट जो आहे तो आपल्यासमोर थोड्याच वेळामध्ये येईल आणि त्या रिमांड रिपोर्टच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच समजेल की कशा रीतीने Pune पोलिसांनी जी आहे ती कोर्टामध्ये भूमिका मांडलेली आहे.
जी ठीक आहे
सध्याच्या घडीला केवळ पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जे आहे ते अशा प्रकारचा काय निर्णय होतोय, कोर्ट नेमकं काय निर्णय देतोय ते आपल्याला समजून जाईल. जगदीश.
जी तर रोहन, सुनावणी पुढच्या काही मिनिटांमध्ये संपेल. या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.